नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपल्या सर्वांचं मित्रांनो स्वागत करतो मी आपला वादा न्यूज या चॅनलमध्ये. जर कोण आपल्या चॅनलला जो कोणी नवीन असेल अशा लोकांनी सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासारख्या भूमिहीन लोकांना मी शेतकरी करून देतोय. हे माझं सोशल वर्क आहे. चार एकर जमीन तुम्हाला जर पाहिजे असेल तर मोरगावपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती, सुपापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती. तर हे तुम्ही समोर जर पाहिलं तर हे अजितदादा पवारांची समोरची कृषी विद्यालय, तिथून डायरेक्ट तुम्हाला पुणा जवळ आहे. हा मोठा पुणे बारामती हा मोठा सहा पदरी हायवे आहे. या सहा पदरी हायवे पासून आपलं क्षेत्र फक्त मित्रांनो पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. ही समोर बघताय मित्रांनो, याच्यामध्ये आहे तीन इंची तीन इंची पाण्याचं बोर. त्याच्यामुळे तुम्हाला काही या शेतीसाठी तुम्हाला एक्स्ट्रा पाणी आणायचं काही गरज नाही. उन्हाळ्यामध्ये पण अशा विहिरीचं पाणी निघत नाही, अशा प्रकारची विहीर आहे. याच्यामध्ये कोणाचा वाद नाही, वर्ग दोन नाहीये, क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे आणि डांबरी टच आहे. सर हा डांबरी आहे, खणखणीत एक नंबर. आणि या डांबरीला मित्रांनो तुम्हाला माझी नंबर विनंती असेल, तुम्हाला जर क्षेत्र घ्यायचं असेल तर डांबरीलाच घ्या, कारण ह्या डांबरीचा विषय असा असतो की कोणाचा एक नाही, दोन नाही, दोन नाही. आपण पुण्यातून मुंबईतून येता, कोणाचा वाद नाही, काय नाही मित्रांनो. आपल्याला कोणाला वाद घालण्यामध्ये वेळ नाहीये मित्रांनो. समोर गाव आहे, तिथं लोकवस्ती आहे. चार एकराची बागायत शेती तुम्ही एकदम उत्तम प्रकारे करू शकता. त्याच्यामुळं लवकरात लवकर या आणि आपल्या चार एकराचे मालक व्हा, लवकर विजिट मारा. जमीन आहे चार एकराची आणि ह्या चार एकराला अशा प्रकारचं पाणी आहे. पाच ते सहा पुरुष प्लस विहीर आहे आणि तुम्ही विहिरीचं पाणी पाहताय. विहिरीचं पाणी एवढं सुंदर आहे मित्रांनो. आणि अशा उन्हाळ्यामध्ये जर अशी कंडिशन असेल तर पावसाळ्यामध्ये कशी असेल. आणि ह्या विहिरीला पाषाणातून पाणी आलेलं आहे. तुम्ही हा समोर झूम करून जर पाहिला तर हा झरा आहे. असे ह्या विहिरीला दोन तीन झरे आहेत आणि हा झरा जिवंत पाण्याचा झरा याला म्हणतात. हा झरा कधीही बंद न होणारा झरा आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये तर अक्षरशः माझ्या मते हाताला पाणी येईल अशी कंडिशन असेल. आणि ही पाच ते सहा पोरस असलेली विहीर आणि हे चार एकराचं एकदम सुंदर क्षेत्र तुम्हाला नक्कीच स्वस्त रेटमध्ये मिळणार आहे. आणि या क्षेत्राचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या. आणि क्षेत्र आहे सुंदर. आणि जर तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओमध्ये आहे आपला मोबाईल नंबर. अशा पद्धतीने क्षेत्र मालकाने, जमीन मालकाने, क्षेत्र मालकाने आपल्या ह्या जमिनीसाठी प्रत्येक तुकडं म्हणजे प्रत्येक प्लॉट भिजवण्यासाठी अशा पद्धतीने त्यांनी पाईपलाईन केलेली आहे. म्हणजे पाईपलाईन पण एकदम सुंदर त्यांनी केलेली आहे. म्हणजे तीन इंचाची पाईपलाईन क्षेत्र मालकाने आपलं क्षेत्र भिजण्यासाठी म्हणजे क्षेत्र भिजवण्यासाठी आणि हिरवीगार शेती करण्यासाठी तीन इंचाची पाईपलाईन त्यांनी प्रत्येक तुकड्यामध्ये त्यांनी कनेक्शन केलेलं आहे. म्हणजे तुम्ही फक्त ह्याचं बटन दाबायचंय, ऑटो स्टॉपचं बटन आहे, हे तुम्हाला हे दिसतंय, हे आहे लिगली पद्धतीने ह्यांनी कनेक्शन घेतलेलं आहे. सिंगल फेजची मोटर आहे आणि ह्या सिंगल फेजच्या मोटरचं त्यांनी जर तुम्ही इथं बटन स्टार्ट केलं तर तुमचं सगळी क्षेत्र हे या ठिकाणी दिसतात. तुम्ही जे पाहता हे आमच्या शेतकरी राजांचं, बळीराजांचं हे क्षेत्र टोटली चार एकर आहे. आणि ह्या चार एकराचं बागायतदार तुम्हाला जर व्हायचं असेल तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. आपला वादा न्यूज चॅनल मित्रांनो प्रत्येक भूमिहीन लोकांना क्षेत्र घेऊन देतो आणि प्रत्येक ज्या लोकांच्या नावाचे क्षेत्र नसेल अशा लोकांना तो जमीन घेऊन देतो आणि खऱ्या अर्थाने शेतकरी बनवतो. तुम्ही पाहताय क्षेत्र सुंदर आहे, काळवट आहे, पूर्णपणे मुरमाड चोपान असा प्रकार काही नाही मित्रांनो. आपल्या शेतकरी बांधवांचा आसपास ऊस आहे आणि आपला पण ऊस नक्की का व्हायचा नाही याचं उत्तर तुम्हाला माहित असेल. तुम्ही जर केलं तर सगळं होणार. अशा प्रकारची शेती तुम्हाला चार एकराची लवकरात लवकर घ्यायची असेल तर विजिट मारा. हे तुमच्या समोर जे दिसतंय सगळं पूर्णपणे हे आहे चार एकर आणि चार एकर आपलं क्षेत्र डायरेक्ट डांबरला जाऊन मिळलेलं आहे. हे बघा, शेतकरी लोकांनी अशा पद्धतीने क्षेत्र बागायत केलेलं आहे. हिरवीगार मका आहे मित्रांनो, तुम्हालाही अशा प्रकारची मका लावता येईल. तुम्ही जो समोर पाहताय माझ्या सबस्क्रायबर मायबापांनो, तो आहे डांबरी आणि लोकवस्ती आहे आपली शेजारी. लोकवस्तीमध्ये आपलं क्षेत्र आहे चार एकर. एक अडीच तीन इंची पाण्याचा होल असेल, एक अंदाजे आपण धरून चालूया. अशा प्रकारची मोठी कृषी विद्यालय शाळा आहे मित्रांनो. क्षेत्र काळकुट्ट आहे, एकदम तुम्हाला सुपीक क्षेत्र आहे.